चलो, जॉईन करून घ्या पटकन मित्रांनो, जॉईन करून घ्या. आवाज येतोय का एकदा चेक करा बरं. आवाज येतोय का एकदा चेक करा. पटकन जॉईन करून घ्या. ओके, पहा पहा मित्रांनो, येस, जॉईन करून घ्या पटकन. 11 जानेवारी 2026 ला कंबाईनचा गट क चा पेपर हा या ठिकाणी झालेला आहे, पूर्व परीक्षेचा पेपर. आणि या पेपरशी संबंधित इतिहास या विषयाचे नेहमीप्रमाणे 10 प्रश्न आयोगाने या ठिकाणी विचारलेले आहेत. तर आजचं आपलं हे जे सेशन आपण करत आहोत तर ते इतिहास या विषयाशी संबंधित जे प्रश्न आयोगाने विचारलेले आहे तर त्या प्रश्नांची अचूक उत्तरे देण्यासाठी आजच्या सेशनमध्ये आपण इथे या ठिकाणी काम करणार आहोत. आणि आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला इतिहास या विषयाशी जे काही प्रश्न विचारले गेले तर त्या प्रश्नांची अचूक उत्तरे या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करा, आपल्या मित्रांना देखील त्या ठिकाणी लवकर इन्व्हाइट या ठिकाणी करा. आपलं हे जे लेक्चर आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. यामध्ये मी तुम्हाला आयोगाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे इतिहास या विषयाचे जे उत्तर आहेत प्रश्नांची, तर ती मी तुम्हाला इथे या ठिकाणी सांगणार आहे. तर मी लगेच या ठिकाणी सुरू करणार आहे. लक्षात घ्या, विद्यार्थी मित्र अजूनही जॉईन होत आहेत. यस, नमस्कार, good afternoon to all of you. तर एक महत्वाची या ठिकाणी सूचना आहे. बघा, history By Santosh Chavan या आपल्या ऍप्लिकेशनवर राज्यसेवा पूर्व परीक्षा 2026 जी 31 मे ला या ठिकाणी होणार आहे, तर त्या परीक्षेसाठी एक बेसिक फाउंडेशन बॅच राज्यसेवा पूर्व परीक्षा 2026 साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा पद्धतीची बॅच आपली या ठिकाणी सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारत, समाज सुधारक हे सगळेच घटक पूर्व परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर ज्या कोण विद्यार्थ्यांना राज्यसेवेसाठी या ठिकाणी प्रिपरेशन करायचंय त्यांनी ही बॅच आपली जरूर या ठिकाणी जॉईन करा. त्यासाठी history By Santosh Chavan हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा. याचबरोबर लक्षात असू द्या, दिनांक 15 जानेवारीपासून, ठीक आहे, तर 15 जानेवारीपासून कंबाइन मुख्य परीक्षा गट ब आणि गट क साठी, कंबाइन मुख्य परीक्षा गट ब आणि गट क साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशी एक नवीन बॅच आपली 15 जानेवारीपासून इतिहास या विषयाची सुरू होणार आहे. ही बॅच मुख्य परीक्षेसाठी असणार आहे. ही नव्यानं सुरुवात केलेली ही महत्वाची बॅच ही 15 जानेवारीपासून सुरू या ठिकाणी करणार आहोत आपण. ज्या कोण विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपला स्कोर या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी येतोय गट ब आणि गट क साठी, त्यांनी इतिहास या विषयासाठी ही बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा, जी 15 जानेवारीपासून या ठिकाणी सुरू होत आहे. ठीक आहे, तर यस, चलो आता मी तुम्हाला या ठिकाणी इतिहास या विषयाचे जे काही आयोगाने प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. आणि ह्या प्रश्नांच्या माध्यमातून आपण आपला स्कोर देखील काढा, इतिहास या विषयामध्ये किती आपले प्रश्न या ठिकाणी राईट येत आहेत ते देखील या ठिकाणी जरूर या ठिकाणी पहा. आता लक्षात घ्या, हा PYQ batch घ्या सर एक, ओके ठीक आहे. आता लक्षात घ्या की <clears throat> इतिहास हा जो घटक जर आपण पाहिला तर 10 प्रश्न आलेले आहेत आणि या 10 प्रश्न जे आहेत तर त्याच्यामध्ये आयोगाने थोडंसं लेंदी स्वरूपातील प्रश्न या ठिकाणी टाकले, किचकट स्वरूपातील प्रश्न आहेत हे मी स्वतः इथे या ठिकाणी मानतो. कारण या प्रश्नपत्रिका सोडवत असताना इतिहास या विषयाचे जे प्रश्न आहेत त्यातले जे सेंटेन्स आहे प्रत्येक सेंटेन्सवर बारीक सारीक विचार या ठिकाणी करावा लागत होता. एकतर काय लक्षात घ्या, 60 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न हँडल करायचे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर सेंटेन्स दिले तर त्या सेंटेन्स एकतर वाचून होत नाही आणि त्या प्रत्येक सेंटेन्सवर जर विचार करावा लागला तर मग प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे अशा पद्धतीचा थोडासा या ठिकाणी मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा हा पेपर या ठिकाणी मी या ठिकाणी मानेल की गट ब पेक्षाही गट क चा पेपर बऱ्यापैकी कठीण पातळीवरचा या ठिकाणी होता, असं माझं स्वतःच इथे या ठिकाणी म्हणणं आहे. तरी पण आपण पाहूया या प्रश्नाचं राईट आन्सर. या प्रश्नामध्ये, या पेपरमध्ये इतिहास या विषयाचे जे प्रश्न दिलेत त्याच्याशी संबंधित आपण इथे चर्चा करूया. पहिला प्रश्न आहे बघा, पहिला प्रश्न आहे बघा, प्रश्न काय आहे, 1919च्या कायद्यातील त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त या ठिकाणी करण्यात आली? ठीक आहे, हा प्रश्न या ठिकाणी आयोगाने विचारलेला आहे. 1919च्या कायद्याच्या त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती समिती नियुक्त करण्यात आली या पद्धतीचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न जर जनरली तुमचा चुकला नाही पाहिजे, ठीक आहे, जनरली चुकला नाही पाहिजे. आता इथं बघा दिलेला आहे मुडीमन समिती आहे, सायमन कमिटी या ठिकाणी आहे, लॉर्ड मेकॉले कमिटी आहे, हंटर कमिटी आहे. आता विषय तर लक्षात घ्या, हंटर कमिटी तर चुकणार आहे तुमचं, कारण हंटर कमिटीचा संबंध आपण जर पाहतो तर 1920 साली हंटर कमिटीची स्थापना झालेली आहे. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशन या ठिकाणी स्थापन झालं. लॉर्ड मेकॉले कमिटी जी आहे हे तर उत्तर बिलकुलच नाही, कारण मेकॉले जर आपण इथे या ठिकाणी पाहिला तर लक्षात घ्या मेकॉलेचा संबंध हा एज्युकेशन सिस्टीमशी संबंधित या ठिकाणी होता. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या, मेकॉले एज्युकेशन सिस्टीमशी संबंधित आहे, त्यामुळे हे पण याचं उत्तर या ठिकाणी नाहीये.
आता लक्षात घ्या, ब आणि अ या दोन महत्वाच्या घटकांवर आपल्याला इथे या ठिकाणी प्रश्न इथं आहे. तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं राईट आन्सर आहे मुडीमंड समिती. ठीक आहे, या प्रश्नाचं राईट आन्सर आहे मुडीमंड समिती. त्याचं एक्सप्लेनेशन पण मी या ठिकाणी तुम्हाला देतो, काय एक्सप्लेनेशन आहे ते पण नीट समजून घ्या. आणि आपलं हे लेक्चर झाल्यानंतर याचे रेफरन्स पण मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपला history By Santosh Chavan हे टेलिग्राम चॅनल या ठिकाणी जॉईन करावं लागेल आणि त्याचबरोबर आपल्या युट्यूब सेशनमध्ये शॉर्ट्स देखील मी तुम्हाला या ठिकाणी देतो की याचं राईट आन्सर मुडीमंड समिती का आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर बघा, तुमच्या कदाचित वाचनात आला नसेल म्हणून तुम्ही सायमन कमिटी ह्याचं उत्तर दिलं, मात्र मुडीमंड समिती हे याचं उत्तर या ठिकाणी आहे हे लक्षात घ्या. आता काय नेमकं झालं होतं ते नीट समजून घ्या. हा प्रश्न जर आपण पाहिला ना तर स्वराज्य पक्षाशी संबंधित प्रश्न या ठिकाणी आहे. स्वराज्य पक्षानं 1919च्या कायद्याला विरोध केला होता आणि 1919च्या कायद्याला विरोध करून 1919च्या कायद्याची समीक्षा करण्यासाठी सरकारनं एक कमिटी नियुक्त करावी आणि त्याद्वारे राऊंड टेबल कॉन्फरन्स भरावं अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडलेली होती. मात्र इथं इंग्रज सरकारने 1919च्या कायद्याची चौकशी करण्यासाठी जी समिती गठीत केली त्या समितीचं नाव आहे सर अलेक्झांडर मुडीमन समिती. मी मागेही वेळा खूप वेळा या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा केलेली आहे, हे लक्षात असू द्या. ज्या कोण विद्यार्थी आपल्या बॅचेस जॉईन केला त्यांना पण माहिती आहे आणि युट्यूब सेशनच्या माध्यमातून पण बऱ्याच वेळा मी मुडीमन समितीवर बोललेलो आहे. मुडीमन समिती चौकशी करण्यासाठी आलेली आहे. याचं उत्तर सायमन कमिशन का नाही ते नीट या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, 1919च्या कायद्यामध्ये अशी एक तरतूद केली गेली होती, नीट समजून घ्या. सायमन कमिशन ज्यांनी उत्तर दिलं त्यांच्यासाठी मी सांगतोय की सायमन कमिशन याचं उत्तर का नाही ते नीट समजून घ्या. 1919चा जो कायदा होता त्या कायद्यामध्येच एक तरतूद होती, पुढील 10 वर्षांसाठी नवा कायदा लागू करण्यासाठी, पुढील 10 वर्षांसाठी नवा कायदा लागू करण्यासाठी एक कमिशन नियुक्त करावं आणि त्याच्यासाठी सायमन कमिशन नियुक्त करण्यात आलं. सायमन कमिशनचा उद्देश 1919च्या कायद्याची चौकशी करणारा नव्हता, नीट समजून घ्या. सायमन कमिशनचा उद्देश 1919च्या कायद्याची चौकशी करणं असा नव्हता, भारताला नवा कायदा देणं असा या ठिकाणी सायमन कमिशनचा उद्देश होता. त्यामुळे इतिहास हा विषय अभ्यासत असताना केवळ या ठिकाणी पाठांतर करायचं नाही तर तो समजून घ्यायचा आहे विषय, हे लक्षात घ्या. तर 1919च्या कायद्यातील त्रुटींची चौकशी करण्यासाठी जे कमिशन स्थापन झालं त्या कमिशनचं नाव आहे अलेक्झांडर मुडीमन समिती. क्लिअर आहे का सर्वजण? लक्षात घ्या. याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला रेफरन्स पण देणार आहे, त्यामुळे मी माझ्या मनाचं काहीच शिकवत नाही, लक्षात घ्या. संदर्भ ग्रंथांमध्ये जे दिलेलं आहे तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो, हे लक्षात घ्या. याचा संदर्भ मी तुम्हाला थोड्या वेळाने लेक्चर झालं की लगेच या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी देणार आहे. तर अलेक्झांडर मुडीमन समिती हे याचा राईट आन्सर, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे, हे लक्षात असू द्या. चलो, त्यानंतरचा दुसरा प्रश्न आपण इथे या ठिकाणी पाहूया. तुमचं त्या संदर्भात काय मत असेल तर तुम्ही मला कमेंट्स देखील या ठिकाणी करू शकता, डोंट वरी. ठीक आहे, तर तुम्हाला या संदर्भात काय वेगळं म्हणायचं असेल तर कमेंट करा, त्यावर पण आपण जरूर या ठिकाणी चर्चा करूया. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण इथं पाहूया. आता बघा, या संदर्भात जर दुसरा प्रश्न जर आपण इथे या ठिकाणी पाहिला, दुसरा प्रश्न जर पाहिला तर आहे लॉर्ड हेस्टिंग, लॉर्ड हार्डिंगच्या संदर्भात आहे. त्यामध्ये असं स्टेटमेंट दिलेलं आहे 1844 ते 1848 यांच्या काळात कोणतं पहिलं युद्ध झालं? पहिलं युद्ध म्हटलेलं आहे. याच्या काळात कोणते पहिलं युद्ध या ठिकाणी झालं? इंग्रज मराठा पहिलं युद्ध जर आपण पाहिलं तर इंग्रज मराठा पहिलं युद्ध 1776 ते 1782 या दरम्यान या ठिकाणी आहे. त्यामुळे हा काय विषय या ठिकाणी नाही. इंग्रज शीख युद्ध जर आपण पाहिलं तर हो, इंग्रज शीख युद्ध 1846 ते या ठिकाणी 1845 ते 1846 या दरम्यान पहिलं युद्ध या ठिकाणी झालेलं आहे. आणि दुसरं युद्ध जे आहे ते 1848 ते 1849 हे या ठिकाणी झालेलं आहे. तर लक्षात घ्या, लॉर्ड हार्डिंगच्या काळामध्ये इंग्रज शीख युद्ध या ठिकाणी झालं. तर हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. इंग्रज अफगाणिस्तान युद्ध जर आपण पाहिलं तर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असेल की साधारणतः 1838च्या दरम्यान या ठिकाणी पहिलं या ठिकाणी इंग्रज अफगाणिस्तान युद्ध झालं. त्यामुळे या प्रश्नाचा राईट आन्सर पर्याय क्रमांक 2 हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या, इंग्रज शीख युद्ध. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा, आता हा प्रश्न बऱ्याच दिवसानंतर जमीन सुधारणा धोरणावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. तर कायमधारा महसूल पद्धतीमध्ये कोणत्या वर्गाला अधिक फायदा या ठिकाणी झाला अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कायमधारा महसूल पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला या पद्धतीचा हा प्रश्न या ठिकाणी आहे. शेतकरी, जमीनदार, कारखानदार, कारागीर. तर याचं राईट आन्सर काय, तर जमीनदार वर्गाला जादा फायदा या ठिकाणी झाला हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. जमीनदार वर्गाला का बरं फायदा झाला याचं कारण असं होतं की कायमधारा महसूल व्यवस्थेमध्ये जमीनदाराला जमिनीचा मालक या ठिकाणी बनवण्यात आलं होतं. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. जमीनदार जो आहे तो जमिनीचा काय बनला होता, तर मालक बनला होता आणि म्हणून त्याचा अधिक फायदा या ठिकाणी जमीनदाराला झालेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक जर आपण पाहिलं तर 4 हे याचं राईट आन्सर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल की जमीनदार वर्गाला फक्त ब जमीनदार वर्गाला या ठिकाणी याचा जास्त फायदा कायमधारा महसूल व्यवस्थेमध्ये झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे, चलो त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आपण लगेच या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, आता हा प्रश्न व्यवस्थितरित्या या ठिकाणी पाहून घ्या. तर व्यवस्थितरित्या या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला पाहावा लागणार आहे. लाला लजपतराय यांच्याशी संबंधित थोडासा हटके प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. ठीक आहे, आता बघा या संदर्भात खालीलपैकी कोणते वृत्तपत्र व साहित्याशी लाला लजपतराय यांचा संबंध नाही संबंध नाही असा विचारलेला आहे. संबंध आहे नाही विचारला, तर संबंध नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारला. तर हा याच्यावर यापूर्वी आयोगाने PYQ पण विचारले होते, लक्षात घ्या. त्यामुळे तर पंजाबी हे वर्तमानपत्र लाला लजपतरायांचं होतं, यंग इंडिया हे वर्तमानपत्र देखील, हे या प्रकारचे ग्रंथ देखील लाला लजपतराय यांनी या ठिकाणी लिहिलेला होता. हे दोन तर विद्यार्थ्यांना माहिती आहे, हे दोन तर विद्यार्थ्यांना माहिती होते, त्यामुळे याचा काही विषय नव्हता. आता मेन गंमत अशी होती बघा, जनरली जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सेंटेन्स जेव्हा विचारलं जातात तिथं कन्फ्युजन होतं आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकतात. तर वंदे मातरम, आता वंदे मातरम जर पाहिलं तर वंदे मातरम यांचं लाला लजपतराय यांचं नव्हतं, तर अरविंद कुमार घोष जे आहे, तर अरविंद कुमार घोष यांच्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी वंदे मातरम हे वृत्तपत्र या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि याच वर्तमानपत्रामध्ये अरविंद कुमार घोष यांनी पॅसिव्ह रेसिस्टन्स थेअरी या ठिकाणी मांडली होती. पॅसिव्ह रेसिस्टन्स थेअरी मांडली होती. पॅसिव्ह रेसिस्टन्स थेअरी म्हणजे काय, तर या ठिकाणी इंग्रजी वस्तूंचा बहिष्कार करणारी थेअरी ही या ठिकाणी आहे. या प्रकारचा मुद्दा या ठिकाणी, ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार करा अशा प्रकारची भूमिका वंदे मातरम हे वर्तमानपत्र अरविंद कुमार घोष यांचं त्यांनी त्या ठिकाणी मांडलं. त्यामुळे हे तर याचं उत्तर नाही, म्हणजे याच्याशी संबंधित या ठिकाणी लाला लजपतराय या ठिकाणी नाही. परंतु पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया हा ग्रंथ लाला लजपतराय यांनी या ठिकाणी दिलेला होता. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून मग या प्रश्नाचं राईट आन्सर पर्याय क्रमांक 2 आहे, केवळ क हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. तर वंदे मातरम या वर्तमानपत्रात पॅसिव्ह रेसिडेंट थेअरी जे आहे ते या ठिकाणी मांडणारे कोण होते, तर अरविंद कुमार घोष या ठिकाणी होते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. चलो त्यानंतरचा पाचवा प्रश्न लगेच आपण इथे या ठिकाणी पाहूया. आता बघा इथं बघा, खालील वर्णनावरून समाज सुधारक ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न इथं आपल्याला पाहायला भेटतो. तर या प्रश्नामध्ये आयोगानं थोडीशी या ठिकाणी विद्यार्थ्यांची दिशाभूल केलेली आहे, हे माझं स्पष्टपणे या ठिकाणी म्हणणं आहे. काय प्रश्न विचारला बघा, त्यांनी ज्ञानप्रकाश हे वृत्तमानपत्र काढलं. आता इथं लक्षात घ्या, ज्ञानप्रकाश हे वर्तमानपत्र आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे. 1849 ला त्या ठिकाणी कृष्णाजी त्र्यंबक रानडे जे आहे, कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांचं वर्तमानपत्र या ठिकाणी आहे. कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी पुणे प्रांतामधनं हे वर्तमानपत्र या ठिकाणी सुरू केलं होतं. हे वर्तमानपत्र लोकहितवाद्यांनी नाही सुरू केलं, त्यांनी ज्ञानप्रकाश हे मराठी वृत्तपत्र काढलं. वर्तमानपत्र काढलं कोणी? कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी काढलं. आता दुसरा सेंटेन्स आपण पाहूया. सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर ही पदवी या ठिकाणी देऊन त्यांचा गौरव केला आणि त्यांना संगीत विषयाची आवड होती. आता बघा या संदर्भात जर आपण पाहिलं ना, जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर या दोन पदव्या दिलेल्या पर्यायांमध्ये या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांना या ठिकाणी होत्या. जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर या दोन्ही पदव्या गोपाळ हरी देशमुख यांना या ठिकाणी होत्या. परंतु ज्ञान प्रकाश हे वर्तमानपत्र कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांच्या या ठिकाणी होतं, हे लक्षात घ्या. तरी पण लक्षात घ्या की या वर्तमानपत्रामध्ये लिखाण हे या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख या ठिकाणी करत होते आणि हे वर्तमानपत्र काढण्यासाठी यांनी सहाय्य या ठिकाणी केलं होतं, गोपाळ हरी देशमुख यांनी सहाय्य केलं होतं. आणि त्यामुळे लक्षात घ्या, दोन सेंटेन्स तसे पाहिले तर या ठिकाणी गोपाळ हरी देशमुखांच्या बाजूने या ठिकाणी जात आहेत आणि त्यामुळं या प्रश्नाचं अतिसंभाव्य उत्तर मी म्हणेल, अतिसंभाव्य उत्तर जे आहे हे गोपाळ हरी देशमुख या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्या. परंतु जर का आपण या पहिल्या सेंटेन्स वरनं गेलो, आयोग पर्याय क्रमांक 4 असं पण उत्तर या ठिकाणी देऊ शकतो, हे लक्षात घ्या. हे नक्की आहे की ज्ञानप्रकाश वर्तमानपत्र कृष्णाजी रानडे यांच्या ठिकाणी राहिलेलं आहे. या वर्तमानपत्रात लिखाण केलं होतं गोपाळ हरी देशमुख यांनी. आणि हे दुसरं सेंटेन्स तर इम्पॉर्टंट आहे, जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर हे दोन्ही पदव्या गोपाळ हरी देशमुख यांना या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या. त्यामुळे अतिसंभाव्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे या पद्धतीचं असणार आहे, हे इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर आता या प्रश्नासाठी आयोगाच्या आन्सर कीची थोडीशी आपल्याला या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. यस, ते 500 जे क्वेश्चन दिलेत ना मी 500 क्वेश्चन कंबाईन साठी, ते तुम्ही करा, त्याच्या बाहेर जनरली जाणार नाही प्रश्न बघा. ठीक आहे, चलो हे सगळं आपण केलेलं आहे बघा त्यामध्ये. आता बघा या संदर्भातील हा एक प्रश्न आपण पाहूया बघा. आता खालील विधानं वाचून बघा, नीट प्रश्न पाहून घ्या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण इथे या ठिकाणी काढूया बघा. आता इथं दिलेले आहे, खालील विधानं वाचून कोणत्या स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख होते, कोणत्या स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख होते. शारदा सदन व आर्य महिला समाज या संस्थेच्या स्त्री उद्धाराच्या कार्यात त्या सक्रिय होत्या. आता शारदा सदन आणि आर्य महिला समाज ह्या पंडित रमाबाईंनी सुरू केलेले संघटना आहे. मात्र इथं म्हटलं त्या सक्रिय होत्या, त्या सक्रिय होत्या असं विचारलं नाहीये की कोणी स्थापन केला, तर त्या सक्रिय होत्या म्हटलंय. त्यांना 1913 मध्ये समाजसेवेसाठी त्यांचा कैसरे हिंद या पदवीनं सन्मानित करण्यात आला. 1894 त्यांनी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली. आता हिंदू लेडीज सोशल क्लब विषय संपला, रमाबाई रानडे ही या ठिकाणी याचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. तर हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोण करते, तर रमाबाई रानडे या ठिकाणी करतात. आणि या रमाबाई रानडे पंडित रमाबाई यांच्या मैत्रिणी या ठिकाणी होत्या, हे लक्षात असू द्या. आणि त्यामुळं आपल्या या प्रश्नाचं राईट आन्सर जर आपण पाहिलं तर ते राईट आन्सर या ठिकाणी काय असणार आहे, तर या प्रश्नाचं राईट आन्सर पर्याय क्रमांक 3 हे आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, हे लक्षात घ्या. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण लगेच इथे या ठिकाणी पाहूया. 6 प्रश्न झाले, आता 7वा प्रश्न आपण इथं पाहूया. तर बघा हा 7वा प्रश्न काय आहे, 1915 मध्ये महात्मा gandhi भारतात आल्यानंतर पुढीलपैकी कोणते प्रश्न त्यांनी यशस्वीपणे हाताळले, कोणते प्रश्न त्यांनी यशस्वीपणे हाताळले, अशा प्रकारचा हा प्रश्न आपल्याला इथे या ठिकाणी समोर दिसत आहे. ठीक आहे, आता याचं राईट आन्सर तुम्ही या ठिकाणी काय देताय ते आपण इथं पाहूया. ठीक आहे, काय दिलं तुम्ही उत्तर, तर पर्याय क्रमांक 3 आणि काहींनी 1 दिलेला आहे. बघूया आपण काय आहे ते. तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक 3 आणि 1 बर बघा, 1915 मध्ये गांधीजी भारतात आल्यानंतर त्यांनी कोणते पुढील प्रश्न या ठिकाणी यशस्वीपणे हाताळले? बिहारमधील चंपारण्यातील निळीचा प्रश्न, तर एकदम बरोबर आहे, निळीचा प्रश्न त्यांनी हाताळलेला आहे. खेडामध्ये शेतकऱ्यांचा शेतसाराचा प्रश्न त्यांनी हाताळलेला आहे. अहमदाबादमध्ये मिल मजदूर आणि मालक यांच्यातील संघर्ष हा पण त्यांनी हाताळलेला आहे. तर इथे चौथं सेंटेन्स जे आहे, चौथं सेंटेन्स लक्षात घ्या, मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती. मला सांगा रे, मुस्लिमांची स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती ही महात्मा gandhi यांच्या आधीपासून होती ना, 1909च्या कायद्याअंतर्गत. मोर्ले मिंटो कायदा जो आहे ना, त्या मोर्ले मिंटो कायद्याअंतर्गत मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिला होता ना. त्यामुळे लक्षात घ्या, महात्मा गांधींनी कोणते मुद्दे प्रभावीपणे यशस्वीपणे हाताळले, तर याच्यामध्ये राईट आन्सर 1, 2 आणि 3, पर्याय क्रमांक 1 हे राईट आन्सर या ठिकाणी आहे. मुद्दा नीट लक्षात घ्या, याचं एक्सप्लेनेशन पाहिजे तर ते पण देतो. लक्षात घ्या, 1909 ला हा या ठिकाणी कायदा बनला ज्याच्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाला. मागचा एक आठवड्यापूर्वी आयोगाने प्रश्न विचारला होता ना 1909च्या कायद्याशी संबंधित मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ, त्यामुळे हा चुकलाच नव्हता पाहिजे, लक्षात घ्या. तर मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ 1909 ला आहे आणि लखनौ कराराच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. पण लखनौ कराराच्या संदर्भामध्ये नेते कोण होते लक्षात घ्या, त्या काळामध्ये नेते होते लोकमान्य टिळक, लक्षात घ्या. आणि लोकमान्य टिळकांनी या प्रकारात लखनौ करार केला आणि त्या लोकमान्य टिळकांनी या ठिकाणी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ द्यावा यासाठी या ठिकाणी अट्टहास या ठिकाणी धरला होता किंवा तो दिला गेला पाहिजे पुन्हा एकदा, अशी भूमिका घेतली होती. तर टिळक तिथं नेते होते लखनौ कराराशी संबंधित आणि म्हणून मग परत 1919 ला काय झालं, कायदा इथे या ठिकाणी बनला मोंटेग्यू चेम्सफोर्ड, आणि त्यामध्ये त्यांना या ठिकाणी काय दिलं, परत एकदा मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिला. तर लक्षात घ्या, महात्मा गांधींशी संबंधित हे तीनच महत्वाचे या ठिकाणी मुद्दे आहेत जे आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. त्यामुळे प्रश्नाचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे, अ, ब आणि क, ड चा संबंध नाही, दूरदूरपर्यंत संबंध नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. 7 प्रश्न झाले, आता 8वा प्रश्न या ठिकाणी पाहूया आपण. आता बघा, हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटेल. मी वारंवार सांगतो मित्रांनो, की कंबाईनची परीक्षा देत असताना तुम्ही या ठिकाणी कथा स्वातंत्र्याची हे जे पुस्तक आहे, हे कथा स्वातंत्र्याची हे पुस्तक जरूर या ठिकाणी वापरा मित्रांनो, कारण कथा स्वातंत्र्याची या पुस्तकातून, कुमार केतकरांच्या पुस्तकातून ॲज it is स्वरूपातील प्रश्न येतात. हा प्रश्न तिथूनच या ठिकाणी आलेला आहे, हे लक्षात असू द्या. बघा काय म्हणलेलं आहे, 3 सप्टेंबर 1942 रोजी तासगाव, तासगाव आहे साताऱ्यामध्ये आहे ना, तासगाव मामलेदार कचेरीवरील मोर्चाचं खालीलपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केलं? ही सगळी नावं या ठिकाणी तुम्हाला कथा स्वातंत्र्याची या पुस्तकातून पाहायला भेटतील. कृष्णारामा कुऱ्हाडे, V स पागे, गोविंद खोत, डॉक्टर यकृ सोवनी. राईट आन्सर पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, चलो त्यानंतरचा प्रश्न लगेच आपण इथे या ठिकाणी पाहून घेऊया. ठीक आहे सर, आयडिओलॉजी आणि लॉजिक वरून पण सहज, हा बरोबर आहे ना, एकदम बरोबर आहे, पण त्याला काही जास्त विचार करण्याची गरज नाही लागणार. महात्मा gandhi, आणि कितीतरी वेळा प्रश्न आला ना, महात्मा गांधींनी कोणते, महात्मा गांधींनी 5 मुद्दे पहिल्यांदा हँडल केले. एक चंपारण्य, दुसऱ्या ठिकाणी अहमदाबाद, तिसऱ्या ठिकाणी खेडा, चौथं फिजी, फिजीमध्ये जे काय झालेलं होतं तिथला, आणि पाचवा म्हणजे रौलट सत्याग्रह. हे 5 मुद्दे त्यांनी यशस्वीपणे हँडल केलेले आहेत. मुस्लिमांशी संबंधित त्यांचा काही विषय नव्हता, लक्षात घ्या. पुढे बघा, महाराष्ट्रातील 1857च्या उठावा संबंधातील खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? कोणती विधानं बरोबर आहेत? मी सातत्यानं सांगतो, थोडंसं PYQ कडे लक्ष देत चला. PYQ तुम्हाला या ठिकाणी खूप जास्त फायदे या ठिकाणी देतात परीक्षेमध्ये, हे लक्षात घ्या. तर PYQ च्या संबंधित हा प्रश्न आपल्याला इथं पाहायला भेटतो. बघा, साताऱ्याचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे का नाही, रंग बापू गुप्ते आहे. तर रंग बापू गुप्ते या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे तर काय विशेष नाहीये. आता बघा दुसरं सेंटेन्स आपण इथं पाहूया. कोल्हापुरात 31 जुलै सन 1857 रोजी 21व्या आणि 28व्या तुकडीतील शिपायांनी बंड केलं. अरे याच्यावर PYQ आला ना, PYQ आला ना रामजी शिरसाटशी संबंधित. तर काय आहे, तर ती 27वी पलटण आहे, लक्षात घ्या. 27वी पलटण आहे. 27व्या पलटणीनं या ठिकाणी काय केला, की त्या ठिकाणी तुकडीतील शिपायांनी बंड केला. 200 शिपायांनी रामजी शिरसाटच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उठाव केला आणि ती जी काय आहे ती किती या ठिकाणी होती, तर 27वी या ठिकाणी पलटण होती, हे लक्षात घ्या. 27व्या पलटण मधल्या लोकांनी इथं विद्रोह घडवून आणलेला आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. नरगुंदच्या भावे या संस्थानिकांचा दत्तक पुत्र अमान्य केल्यानंतर 1 मे 1858 रोजी त्यांनी बंड केलं. ठीक आहे ना, बरोबर आहे ना. नरगुंदमध्ये बाबासाहेब भावे यांनी बंड केलेलं आहे आणि 11 एप्रिल सन 1858 ला अंबाबाणीचं युद्ध खानदेशमध्ये या ठिकाणी झालं, बरोबर आहे का नाही, खानदेशमध्ये या ठिकाणी झालं. नेता होता भीमा नाईक, नेता होता भीमा नाईक.
तर याने या ठिकाणी हे विद्रोह केलं आणि म्हणजे ते भिल्लांचा विद्रोह झाला आंबापाणीच्या लढाईत, एकदम बरोबर आहे. लक्षात घ्या, पहिले दोन चुकीचे आहेत, क आणि ड हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. क आणि ड हे राईट आन्सर, पर्याय क्रमांक 2 हे राईट आन्सर आहे. विधान बरोबर आहे कोणती, क आणि ड, हे लक्षात घ्या. इथं रंगबापू गुप्ते पाहिजे होतं आणि इथं 21 28 दिलं, 27वी पलटण या ठिकाणी हवी होती. राईट आन्सर या पद्धतीचं आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे ना. तर याचे सगळे माझ्याकडे रेफरन्स आहे बरं का, मी असं हवेत काय बोलणार नाहीये, मी तुम्हाला रेफरन्स या ठिकाणी देतो. आणि आपलं हे लेक्चर झालं की याचं युट्यूब लेक्चर झालं की लगेच तुम्हाला मी आपल्या टेलिग्रामवर याच्या संदर्भात शॉर्ट्स पण देतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी काय म्हणतात त्याला रेफरन्स पण या ठिकाणी देतो. गट ब साठी पण दिलेले होते, आता पण देतो तुम्हाला. पुढचा हा तर प्रश्न काय सोपा आहे, हा प्रश्न न घेतलेला बरा. ठीक आहे ना. काँग्रेसचं दुसरं अधिवेशन 1876 कलकत्ता, दादाभाई नौरोजी अध्यक्ष या ठिकाणी होते. तिसरं अधिवेशन 1887, गट ब च्या पेपरमध्ये पण तिसऱ्या अधिवेशनावर विचारला गेला ना, मद्रास बदरुद्दीन तय्यबजी. काँग्रेसचं चौथं अधिवेशन अलाहाबाद जॉर्ज युले. पाचवं अधिवेशन 1889 मुंबई विल्यम वेडरबर्न. तर या राईट आन्सर काय, पर्याय क्रमांक जर आपण पाहिला तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. तर या पद्धतीचे हे 10 प्रश्न या ठिकाणी आयोगाने विचारलेले आहेत. तर लक्षात घ्या, तो एकच प्रश्न फक्त मला कन्फ्युज करणारा वाटला, तो म्हणजे या ठिकाणी ज्ञानप्रकाशशी संबंधित. बस, बाकी तर तुम्हाला 9 प्रश्न तर तुमचे आलेच पाहिजे होते, हे लक्षात घ्या. एकच प्रश्न थोडासा कन्फ्युज करणारा आहे, हे पण आयोग त्याचं उत्तर काय देतं ते आपण या ठिकाणी पाहूया, नंतर मग आपण डिसाईड करूया त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं का नाही. लक्षात घ्या, जे कोण विद्यार्थी कंबाईनची तयारी करणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मुख्य परीक्षेची बॅच आपली या ठिकाणी 15 जानेवारीपासून या ठिकाणी लॉन्च होत आहे. या बॅचला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ही बॅच जरूर जॉईन करा आणि त्याचबरोबर ही उद्या ओपन होईल बॅच. आणि त्यानंतर राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करत असाल तर ही बेसिक फाउंडेशन राज्यसेवा पूर्व 2026 साठीची बॅच आहे, ती जरूर या ठिकाणी तुम्हाला जॉईन करायची असेल तर ती जॉईन करून घ्या. मित्रांनो ठीक आहे, धन्यवाद, thank you, thank you very much. तुम्ही इतक्या वेळ आला, थांबला, पाहिला. हे लेक्चर्स माझं तुम्हाला कसं वाटलं, माझे एक्सप्लेनेशन जे मी तुम्हाला दिलं त्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं त्याच्या संदर्भात तुम्ही जरूर या ठिकाणी कमेंट्स करा. आणि इतिहास या विषयात 10 प्रश्नांपैकी किती प्रश्न बरोबर आले तुमचे त्याचं पण मला उत्तर कमेंट्समध्ये या ठिकाणी द्या. थांबूया मित्रांनो आपण. धन्यवाद, thank you, thank you very much.